नमस्कार मित्रांनो, उ- उन्हाच्या उष्णतेपासून आम्ही अ, आमच्या डेअरी फार्मवरती जनावरांची कशी काळजी घेतो ते सांगणार आहे आणि उन्हाळ्यामध्ये पशुखाद्यामध्ये काय वापरावे ह्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे. तर व्हिडिओ न पळवता पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलवरची असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि नंतर लवकरात लवकर व्हिडिओ बघायचे असेल तर ऑल नोटिफिकेशन चालू करा. तर मित्रांनो, आता आमच्या गोट्यावरचे अ, गोटा बांधणी बघा. अ, समोरून आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते की समोरून ओपन गोटा आहे, तर इथून अ, हवा येते आणि आणि पुढे निघून जाते. तर आपल्या अ, गोट्याची अशी बांधणी पाहिजे की अ, गोट्यातून अ, वारे अ, हा हवा येते खेळती राहायला पाहिजे. गोटा आपला हवेशीर असावा. अ, वारं आले की ते निघून जायला पाहिजे, नाहीतर एका साईडनं पॅक बंद असल्या अ, उष्णता आपल्या गोट्यावरती अ, वाढणार. आणि छत हे अ, उंच असावं, थोडेफार उंच असावे, मग त्यामुळे जनावरांनी अ, उष्णता वाढणार नाही जास्त. मित्रांनो, आपला उन्हाळ्यामध्ये अ, उष्णता जास्त असते, त्यामुळे आपला गोठा अ, हवेशीर असावा. यासाठी आमच्या गोट्यामध्ये स्ट्रक्चर कसं आहे बघा, झाड या साईडला आहे आणि या साईड आता या साईडून वारं आलं की अ, वारं आलं की पुढे निघून जाते. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, पुढची बाजू थांबा दाखवतो. इथून वारं येते आणि अ, पुढे निघून जाते. तर मित्रांनो, आता अ, पाण्याचा विषय आहे, तर आमचा आता मुक्त गोठा नसल्यामुळे आम्ही अ, आमच्या गोठ्यामध्ये अ, गव्हाणीमध्ये पाणी भरून ठेवते. अ, उष्णतेमुळे जनावरांनी अ, खूप ताण लागते आणि आपण काय आपल्याला काय आता कळू शकते, मुका जनावर आहे त्यामुळे आपल्याला माहीत नाही आता त्यासनी कधी ताण लागणार कधी. त्यामुळे आपण अ, उन्हाळ्यामध्ये गव्हाणी भरून ठेवायला पाहिजे. अ, त्यासनी भरपूर पाणी प्यायला पाहिजे. अ, पाणी जर प्यायलं नाही तर अ, दुधाचं प्रमाण कमी येऊ शकते, गाई दूध कमी देणार. तर आता आमच्या अ, गो फार्मवरचं अ, पाण्याचं नियोजन सांगतो. अ, आता हे पुढे तुम्हाला दिसत असेल रेडकी अ, रेडकी कशी अ, पाण्यामध्ये खेळत आहे ह्याच्यात अ, उन्हामध्ये ते तोंड बुडवत आहे. तिला पण मुख्य जनावर पण त्यात मस्त वाटायला आले. तर आता पाण्याचं नियोजन सांगतो म्हटलेलं तसं. तर आम्ही भुसा अडीच वाजता अ, भुसा ठेवतो. मग पंधरा मिनटं आधी आम्ही गव्हाणी पाणी गव्हाणीतलं पाणी सोडतो, रिकामी करतो. मग पंधरा मिनटात काही एवढं उष्णतेमुळं पाणी अ, गव्हाणी वाळते, नंतर अ, वाळते, त्यामुळे आम्ही अ, पंधरा मिनटं आधी गव्हाणीत पाणी सोडतो. आता हे पाणी रिकामं झाल्यानंतर पंधरा मिनटानंतर गव्हाणी काय वाळते. त्यानंतर आम्ही अ, जनावरांनी अडीच वाजता अ, त्यांचं पशुखाद्य ठेवतो. दिवसातून एकदा आम्ही अ, फोगर आमची काही सिस्टीम आमच्यामध्ये नाही आहे, तुम्ही काही बसू शकताय, नसल्यामुळे आम्ही पा ह्याच पाईपद्वारे अ, अ, दिवसातून एकदा नॉर्मल असा गायींच्या अंगावरती अ, फवारा मारतो, जेणेकरून ते अ, गोट्यामधील वातावरण आहे ते अ, थंडगार होईल. आणि एक मित्रांनो अ, महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली म्हणजे ते अ, अ, गोट्याचे छत आहे ते पत्रे आहे ते सिमेंटचेच असावे शक्यतो जास्तीत जास्त. आता तुम्हाला मित्रांनो अ, पशुखाद्याचं आमचं हे सांगतो. पशुखाद्यामध्ये आम्ही काय करतो, आता उष्णतेमुळे जनावरांचं काय होते, पचनक्रिया आहे ती अ, मंदावते. मग मग त्यामुळे तुमच्या आता जनावरांमध्ये दिसून येत असेल की अ, जनावरांची शेण हे पातळ होते. तर उष्णतेमुळे तुम्ही अ, ज पशुखाद्यामध्ये तुम्ही जनावरांनी पशुखाद्यामध्ये सोडा घाला. महत्त्वाची गोष्ट एक तुम्हाला मित्रांनो सांगतो की तुमचा जर पॅ बंद गोठा असेल तर काय हरकत नाही. तर एक गोष्ट तुम्ही करा की झाडाखाली तुमचे जनावर आहेत ते झाडाखाली बांधा. त्यामुळे तुमचे झाडाखाली एक दोन सेल्सिअस तापमान कमी आढळते, तर झाडाखाली बांधा. आणि जर तुम्ही तुमच्या dairy farm वरती पा उन्हाळ्यामध्ये काय काय नियोजन करताय ते आम कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा विसरू नका.